सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि पुणे झोनल स्पोर्ट्स कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पंच्याहत्तरवी पुणे शहर आंतर कॉलेज विभागीय ॲथलेटिक्स स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेत शंभर मीटर रनिंगमध्ये फर्ग्युसन महाविद्यालयाची विद्यार्थिनी आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू रुजुला भोसले हिने प्रथम क्रमांक पटकावलाय. तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ परिसरामध्ये झालेल्या या अत्यंत चुरशीच्या स्पर्धेत पुणे विभागातील अनेक नामांकित महाविद्यालयातील खेळाडूंनी सहभाग घेतला होता. रुजुला भोसले हिने पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीत सातत्याने प्रथम क्रमांक मिळवल्याने झोनल स्पोर्ट्स कमिटीने तिचं अभिनंदन केलंय.
दहा metre hurdle prize distribution.
okay, So hi, माझं नाव रुजुला भोसले आणि मी आत्ता युनिव्हर्सिटी, लाईक सावित्रीबाई पुणे फुले अ, फुले पुणे युनिव्हर्सिटी यांच्या पुणे इंटरझोनल ज्या मीट होत्या, झोनल मीट, त्यामध्ये हंड्रेड मीटरला फर्स्ट आले आणि फायनल्सला फर्स्ट आले. हीट्सलाही फर्स्ट होते, सेमीजलाही फर्स्ट होते आणि फायनल्सलाही फर्स्ट आले. आणि फायनल्सला माझा टाईम मी जसं ठरवलेलं तसं त्याहून खूप छान आला, इलेवन सेवन आला. आणि मी ॲक्च्युली एक इंटरनॅशनल ॲथलीट आहे. सो मागच्या वर्षी मी ज्युनियर एशियन्स या दुबईला खेळल्या, four into hundred meter relay आणि four four into hundred meter relay. परत ज्युनियर वर्ल्ड्स होत्या पेरूला, तिथे पण मी खेळले. तिथे पण India टीमला आम्ही रिप्रेझेंट केलं. तिथे India टीमनी नॅशनल रेकॉर्ड केला आणि त्यानंतर साऊथ एशियन्स पण होत्या. सो येस, आणि अ, आम्ही जसं ट्रेन करत असतो, म्हणजे आता मी ऑलमोस्ट फोर्टीन ट्वेल्व थर्टीन वर्षापासून ट्रेन करतेच. सो तेव्हापासून कन्सिस्टंटली स्वतःला एम्स देत असतो आपण की म्हणजे आधी बारा अ, शंभर मीटर हे बारामध्ये पळणं म्हणजे खूप छान गोष्ट होती आणि तेव्हा मग टार्गेट्स असायचे, तेरा तेरामध्ये पळायचे, मग बारा पाचमध्ये, अशी ही जर्नी चालूच आहे. आणि आता मी एटीन इयर्सची आहे आणि मी आता करंटली ट्वेल्व डेड पळत होते, पण या मॅचमध्ये माझा सरप्राइझिंगली इलेव्हन सेव्हन टाइम आला. सो मी त्यासाठी खूप जास्त हॅपी आहे.
Three eight nine chest number triple jump.
आणि ऑफकोर्स जी युनिव्हर्सिटी, माझं पहिलं वर्ष आहे, मी फर्ग्युसन कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि F I B S C geology हा माझा कोर्स आहे. सो युनिव्हर्सिटीचं हे पहिलं फ्रेशर इयरच होतं. सो मी बघत होते की कसं आहे आणि किती कॉम्पिटिशन येते, कारण सिनियर सोबत पण आपण कम्पीट करत असतो. सो ओव्हरऑलच खूप छान कॉम्पिटिशन होती आणि ऑर्गनायझेशन पण खूप छान केलं आहे. आणि अम, जे काही एम्स आम्ही स्वतःसाठी ठरवलेले आमच्या क्लब, माझ्या कोचनी, मी, माझ्या पेरेंट्सनी, सो त्यासाठी प्रयत्न झाले आणि ते प्रयत्न छान उतरले. आणि हा ट्रॅक पण खूप छान आहे आणि फॅसिलिटीज पण सगळ्या छान असल्यामुळे टाइम पण छान आला आणि ओव्हरऑलच एक्सपिरियन्स खूप छान होता.